Uddhav Thackeray बुधवारपासून 3 दिवस दिल्ली दौऱ्यावर आहेत. Uddhav Thackeray इंडिया आघाडीच्या बैठकीला हजर राहणार, शिवसेना संसदीय पक्ष कार्यालयाला भेट देणार आहेत. दिल्लीमध्ये ठाकरे विविध नेत्यांच्या भेटी देखील घेणार आहेत. महत्वाची बैठक असणारे Uddhav Thackeray हे 3 दिवस दिल्ली दौऱ्यावरती असतील. यावेळेला अर्थातच महाविकास आघाडीच्या वतीनं येत्या काळातल्या महापालिका निवडणुका एकत्रित लढणं किंवा इतर विषयांवरती सुद्धा महत्वाची चर्चा होणार आहे. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, कसा असणार आहे हा 3 दिवसीय उद्धव ठाकरेंचा दौरा?
बिलकुल 6, 7 आणि 8 ऑगस्टला Uddhav Thackeray यांचा दौरा असणार आहे. वेळेस याच दरम्यान ते दिल्लीमध्ये आले होते आणि आपल्या सहकुटुंब आले होते. मग यावेळेस त्यांच्यासोबत आदित्य आणि त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे असणार आहेत का हे सुद्धा बघावं लागणार आहे. परंतु हा 3 दिवसाचा दौरा जो आहे या दौऱ्यामध्ये अनेक भेटीगाठी असणार आहेत. राहुल गांधी यांची पण भेट घेतली जाणार आहे. महाविकास आघाडी आणि india allaince मधील वेगवेगळ्या नेत्यांची सुद्धा भेट होणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. जे महत्त्वाचे पक्ष आहेत, लालू प्रसाद यादव यांचा पक्ष आहे, त्याचबरोबर अखिलेश यादव यांचा पक्ष आहे आणि इतर महत्त्वाचे जे नेते आहेत तर त्यांच्याशी सुद्धा ते चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. दुसरा मुद्दा म्हणजेच की या दौऱ्याच्या निमित्ताने ते संसदेमध्ये सुद्धा जाणार आहेत आणि संसदेमध्ये जे शिवसेनेचं कार्यालय आहे त्या कार्यालयाला भेट देणार आहे. आता पाहावं लागणार आहे की संसदेमध्ये गेल्यानंतर, कारण पंतप्रधानांची केबिन असते, तिथे गृहमंत्री अमित शाह यांची केबिन आहे आणि सर्वच केंद्रीय मंत्र्यांची केबिन असतात, मग तिथे ते भेट घेतात का या मोठ्या नेत्यापैकी कोणाची, ते सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण बऱ्याच वर्षानंतर Uddhav Thackeray हे संसदेमध्ये चाललेले आहेत. त्यानंतर तिसरा मुद्दा म्हणजेच की मागील भेटीमध्ये त्यांनी जगदीप धनखड जे की उपराष्ट्रपती होते त्यांची भेट घेतली होती. यावेळेस आता ते पदावर नाहीयेत आणि उपराष्ट्रपती पद किंवा राज्यसभेचे सभापती पदावर पण नाहीयेत. मग अशा वेळा कारण Uddhav Thackeray आणि जगदीप धनखड यांच्यामध्ये सुद्धा एक मैत्रीचे नातं होतं आणि त्या नात्याखातीरच ते भेटायला गेले होते. साधारणतः 1 तास मागील वेळेस त्यांच्यामध्ये चर्चा झाली होती. पण आता पुन्हा त्या मैत्रीची आठवण काढून हे जगदीप धनखड यांना Uddhav Thackeray भेटतात का हे पण बघावं लागणार आहे. त्यामुळे 6, 7 आणि 8 तारीख हा उद्धव ठाकरेचा महत्वाचा दौरा असणार आहे. 6 तारखेला दुपारी साधारणतः 3 वाजता ते दिल्लीत दाखल होतील. संजय राऊत यांच्या निवासस्थानी ते थांबणार आहेत आणि त्यानंतर 7 तारखेला पत्रकारांना भेटणार आहेत आणि 6 तारखेलाच रात्री सुद्धा काही महत्वाच्या सुद्धा गाठीभेटी आहेत आणि 7 आणि 8 तारखेला सुद्धा इतर पक्षासोबत सुद्धा गाठीभेटी आहेत. त्याच दरम्यान शरद पवार पण असणार आहे, त्यामुळे शरद पवार यांची सुद्धा त्यांची भेट होणार आहे. आणि एकंदरीतच इंडिया अलायन्सला कशा पद्धतीने पुढे न्यायचं आणि विशेष करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि बिहारच्या सुद्धा निवडणुका आहेत, त्यामुळे केंद्रीय पातळीवर आणि त्याचबरोबर राज्य स्तरावर सुद्धा कशा पद्धतीनं रणनीती असावी या संदर्भामध्ये सुद्धा काही चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि या दौऱ्यामध्ये सोनिया गांधी यांची भेट घेत आहेत का ते सुद्धा बघावं लागणार आहे, कारण सोनिया गांधी यांची भेट घेतल्यामुळे पुन्हा गांधी कुटुंब आणि ठाकरे कुटुंब या दोघांमधले जे ऋणानुबंध आहेत ते अधिक दृढ होण्याच्या दृष्टीनं या भेटी महत्वाच्या आहेत. त्यामुळे सोनिया गांधी यांची सुद्धा या दौऱ्यामध्ये uddhav Thackeray भेट घेणार आहेत का हे सुद्धा पाहावं लागणार आहे.
नक्कीच, देवेंद्र कोल्हटकर सुद्धा आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, अतिशय महत्त्वाचा असा हा दौरा आणि एकीकडे आपण बघतोय की महायुतीमधनं एकला चलोरेचा नारा दिला जातोय स्वतः फडणवीसांकडनं, नेमकं इकडे कसं असणार आहे, मविआचं काय चित्र असेल?
प्रज्ञा, आपण बघतोय की 3 दिवसाचा हा दिल्ली दौरा उद्धव ठाकरेंचा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. काही दिवसापूर्वीच पावसाळी अधिवेशन पार पडलं होतं. या पावसाळी अधिवेशनामध्ये uddhav Thackeray यांनी एक वक्तव्य केलं होतं की महाविकास आघाडीचं ठीक आहे, मात्र इंडिया आघाडीची बैठक जी आहे ती तात्काळ होणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनेच आपण बघतो की उद्धव ठाकरेंचा हा दिल्ली दौरा जो आहे तो महत्त्वाचा आहे. इंडिया आघाडीची जी एकजूट आपल्याला लोकसभा असेल किंवा लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान पाहायला मिळाली होती आणि खास करून महाविकास आघाडीला, इंडिया आघाडीला महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या दरम्यान चांगलं यश मिळालं होतं. त्यामुळे त्याच दृष्टीने इंडिया आघाडीची मोठ जी आहे ती पुढे देखील असावी, या दृष्टीनेच uddhav Thackeray यांचा हा महत्त्वाचा दौरा आहे. विरोधकांची एकजूट दिसावी हा देखील या दृष्टीने भाग आहे. त्यामुळे या दिल्ली दौऱ्याच्या माध्यमातून uddhav Thackeray जे आहेत ते इंडिया आघाडीतील वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतील आणि स्वाभाविक आहे आगामी निवडणुका असतील किंवा इंडिया आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडी देखील असेल किंवा राज्यातलं सध्याचं जे काही राजकारण असेल या सगळ्याच्या अनुषंगे uddhav Thackeray यांचा हा दिल्ली दौरा जो आहे तो महत्त्वाचा असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, त्यामुळे अर्थातच या दिल्ली दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. दिल्लीवरनं रामराजे शिंदे आणि मुंबईतून देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत होते. आभार. तर uddhav Thackeray दिल्ली दौऱ्यावरती आहेत, या संदर्भात संजय राऊतांनी काय म्हटले पाहूयात.
7 तारीख को इंडिया ब्लॉक की मीटिंग है और राहुल गांधी जी इस मीटिंग के निमंत्रक हैं. राहुल गांधी जी ने सबको खुद फोन करके निमंत्रण दिया है, उसमें uddhav Thackeray जी भी है. तो uddhav Thackeray जी दिल्ली में उस बैठक के लिए आएंगे. 7 तारीख की जो बैठक है, उद्धव जी 6 तारीख को दिल्ली में आएंगे और 8 तारीख तक दिल्ली में रहेंगे, मीटिंग में भी शामिल होंगे, सबसे मिलेंगे. संसद भवन में हमारा जो पार्टी का नया कार्यालय बना है वहाँ भी जाएंगे और दिल्ली में जो प्रमुख नेता है उनसे मिलने की हम कोशिश.